नमस्कार आता मी सत सांगेच्या फेस्ता गेले आसा आणि तसेच तुम्ही पळयतात हांगा कितलेशी स्टॉलां जे सामान जे आसा आहे मिरसांगे मिरसंगे दरून नुस्तें धरून सगळे जे आयटम लागतात तितले आयटम हास मेळटात आनी मात्र एक प्रॉब्लेम जालो की पावस जो आसा हो कसोच थांबना याका लागून थोडेसे मातशे त्रास झाले जे शॉप ओनर असा त्यां तरी असताना लोक आंसर मोठ्या पैकी हांसर खरेदी करपा खातीर येता दीदुड़ा। दीदुड़ा। तुर। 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 हो चारी. आ, कितले वर्ष झाले तुम्ही जवळ जवळ दहा बारा वर्ष झाली म्हणजे वर्सन वर्ष आणि सो गोयकारांनी बेकार राहून जे लोक पैतात गोयकारांनी पण कस

त्याच्या बाहेर आण ना आणि मग ससा बाटली बी भरपूर दोन ना, ना? एक मागे संसा बाटल्यो आणि लोकल युज कर ना आणि तसं पोवपास गेलो तरी झालं जायचं मागीर बाहेर घेतल्या उपरांत तुम्ही बी हे खाऊन पळवचे चार पीस कसं लागतात हे मागे फ्रेश फ्रेश असत आणि काय ना ओके लोकांना सपोर्ट म्हाका हांगा सांग्या वयल्या लोकांना सपोर्ट म्हाका बरं मेळटा ओके थँक्यू जेव्हा फेस्ताक हांगा भोंवताले तेव्हा गोबी मंचुरी खावपाक प्रदीप चारी फुडें आयले आणि तो एक गोंयकार आसा आणि अशेंच गोंयकारांनी तेजे सुद्दां एक म्हणणें आसा की गोयकारांनी कितें ना किंवा बिजनेस जेणे जेणेकरून आपल्याला कित तरी रोजी रोटी जी चलता तेजेर आता सांगपाचें म्हणल्यार इतलेंच की हांसर जे गोयकार लोक आसा सांगे वाठाराचे जावं सावडेचे खुबशे लोक येवन गिरायक घालतात कारण स्पेशली तेजे जे आयटम आसा ते सुद्दां बरे असा गोबी मंचुरीचे आणि ते इतलें सांगला की आपण वर्सान वर्स हा जेन्ना स्टॉल लायता तेन्ना आपण एक बरे पैसे गिरायक जाता आणि जे गोयकार लोक आसा ते तेका एक बरो सपोर्ट करतात